आपला फिक्स, आपला फिक्स, आपला फिक्स, आपला फिक्स, आपला फिक्स.
Navi Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेवीस क मधून अपक्ष उमेदवार म्हणून ॲडव्होकेट निलेश शिवाजी बागडे यांनी पेनाची निब हे चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात अधिकृत प्रवेश केलाय. आज त्यांनी धार्मिक आणि सामाजिक एकतेचा संदेश देत आपल्या प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराची औपचारिक सुरुवात केली. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी ॲडव्होकेट बागडे यांनी नेरूळ परिसरातील विविध धार्मिक स्थळांना भेट देत देवी देवतांचा आशीर्वाद घेतला. सारसोळे गाव गणपती मंदिर येथे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी नेरूळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाऊन शिवरायांना अभिवादन केले. त्यानंतर नेरूळ बौद्ध विहार येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत बौद्ध धर्मीयांना आदरांजली वाहिली. या संपूर्ण दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत असंख्य नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते, ज्यामुळे अपक्ष उमेदवार असूनही निलेश बागडे यांना मिळणारा वाढता जनसमर्थन स्पष्टपणे दिसून आला. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ॲडव्होकेट निलेश शिवाजी बागडे म्हणाले, मी या प्रभागातील सुशिक्षित आणि अभ्यासू उमेदवार आहे. निवडून आल्यावर केवळ निधीवर अवलंबून न राहता गरज पडल्यास स्वतःच्या खिशातून खर्च करूनही प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल याकडे माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. सुशिक्षित नेतृत्व, पारदर्शक कारभार आणि सर्वसमावेशक विकासाचा संदेश देत ॲडव्होकेट निलेश बागडे यांनी निवडणूक प्रचारात दमदार सुरुवात केल्याने प्रभाग क्रमांक तेवीस क मधील राजकीय समीकरणे चांगलीच तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
प्रभाग क्रमांक तेवीस त्याच्यामध्ये क मध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अ, या प्रभागामध्ये टोटल अकरा लोकांनी अपक्ष फॉर्म भरला होता, पण काही कारणानिमित्त बाकीच्यांनी सगळ्यांनी विड्रॉ केला, पण माझा अर्ज आहे आणि मी लढणार. कारण की ज्या पद्धतीचं आत्ता हे राजकारण चाललं आहे, कोणी शिंदे सेनेतून शिवसेनेत जात आहे, शिवसेनेतून शिंदे सेनेत जात आहे, भाजपात जात आहेत, ही ही लोकांना आवडलेलं नाही आहे, पण पर्याय नाही.
पर्याय नाही, कारण की सगळेच पक्ष अशाच पद्धतीने वागतायत. त्यांना पर्याय म्हणून मी इथं उभा आहे. एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून मी यांच्या समोर आलेलो आहे. तर ह्याच्यामुळे हे मला इकडची प्रभागातली जनता नक्की साथ देईल हा माझा विश्वास आहे आणि त्याच्यासाठी मी आज प्रचाराचा माझा शुभारंभ केलेला आहे. क्लिअर आहे हे की अशाच पद्धतीने हे वागणं चाललेलं आहे. जे स्वतःच्या पक्षाचे नाही झाले, जे ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतायत, जे प थोड्याशा लालसापोटी पैशापोटी ह्या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. मी मनसेमध्ये होतो, पण ज्या वेळेला मला युतीच्या गणित न बसल्यामुळे तिकीट नाकारलं गेलं, मी दुसऱ्या पक्षाची वाट नाही धरली. मी अपक्ष म्हणून उभा राहिलोय आणि मी अपक्ष म्हणूनच निवडणूक लढणार. तर हे पैसे वगैरे जे आहेत ना, ते ह्या लोकांना लख लाभो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी पेशाने वकील आहे, कॉलेजमध्ये लेक्चरर आहे, तर पैसा मला पोटापाण्यापुरता भेटतो. मी कमवण्यासाठी राजकारणात नाही आहे. उच्च शिक्षित एक प्रतिनिधी, एक प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी म्हणून मी इथे आज अप अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे आणि निवडणूक लढवतोय.
आपल्या प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल आणि आम- आपली निशाणी काय आहे?
मी सगळ्या नागरिकांना हेच आवाहन करेल की प्रत्येक पक्षाचं जे आता तुम्ही पाहताय की तिकिटासाठी ज्या पद्धतीने भांडतायत, एकमेकांना मारतायत, ठीक आहे, काल परवा तर खुनाचं एकाचं मर्डरचं पण काहीतरी न्यूज आली, रडतायत, हे हे सगळं बरोबर नाही आहे. आणि तुमचं त्यांच्याकडे मे बी पर्याय नसेल, पण तुमच्या प्रभागामध्ये पर्याय म्हणून मी अपक्ष म्हणून उभा आहे, उच्च शिक्षित आहे, ठीक आहे. हेच ह्याच्यावरती आपण थोडंसं गांभीर्याने विचार करावा आणि मला प्रभागातल्या जनतेने साथ द्यावी, हीच माझी सर्वांना विनंती राहील.
आपली निशाणी?
माझी निशाणी आहे पेनाची निब. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, त्याच्यामुळे पेन पेनाची ताकद काय असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी आता बुद्धविहारच्या समोर उभा आहे, बुद्धविहारच्या समोर उभा राहून सांगतोय की डॉक्टर बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे की जी पेनाची ताकद असते ती पेनाची निब ही माझी निशाणी आहे आणि निश्चित जनता मला साथ देईल आणि मी भरघोस मताने इथून निवडून येईन.